अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या युट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घरात जर मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, आपण त्यांची पूजा करतो, पूजा अर्चा करतो, पण अशा ठराविक 5 गोष्टी आपण जर त्यांच्या बाबतीत करत नसतील, ही 5 प्रकारची सेवा आपल्या घरात जर होत नसेल तर तुम्हाला काहीही अनुभव मिळणार नाही, स्वामी प्रचिती मिळणार नाही, स्वामींचा आशीर्वाद मिळणार नाही. मित्रांनो, प्रत्येकाला सवय असते कुठल्याही तीर्थक्षेत्री जाऊ, अक्कलकोटला जाऊ, कुठल्याही तीर्थक्षेत्री जाऊ, आपण स्वामींची मूर्ती किंवा कोणत्याही देवतेची मूर्ती, फोटो घेऊन येतो. मग ते फोटो घेऊन आल्यानंतर आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये त्याची स्थापना करतो आणि नंतर खरंच आपल्या हातात त्यांची सेवा होते का, आपली नित्यसेवा त्यांच्याकडनं होते का, तर होत नाही. ठराविक लोक आळस करतात, कंटाळा करतात. मित्रांनो, ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की आपण रोजची आंघोळ चुकवतो का, रोजचं खाणं चुकवतो का, ते आपल्या शरीरासाठी आपल्याला पाहिजे असतं. स्वच्छता आपल्या शरीराची आपण करून घेतो, मग देवांना पण ते हवं असतं ना. मग स्वामींची मूर्ती जर तुमच्या घरात आहे, स्वामींचा फोटो जर तुमच्या घरात आहे तर त्यांची रोज आंघोळ, त्यांचा अभिषेक तुम्ही रोज नाही अभिषेक केला तरी चालेल, पण दर गुरुवारी तरी तुम्ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक केला पाहिजेत. यथाभक्ती यथाशक्ती स्वामींची सेवा केली पाहिजेत. तर त्यातली पाच जी कामे आहेत ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती तुम्ही जरूर नक्की करा. तर मित्रांनो, पहिलं काम जे करायचं आहे की आपण आपल्या घरातली जी स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा जो पण फोटो असेल तर त्या फोटोचा रोज नित्य नियमाने त्या फोटोची सेवा झाली पाहिजे, त्या फोटो पुसला पाहिजेत किंवा त्या मूर्तीला आंघोळ घातली पाहिजेत. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल, तुम्ही अभिषेक नाही केला तरी चालेल, पण ऍटलिस्ट पाण्याने किंवा आपल्या घरात जे आहे काय ते आपलं गुलाबजल वगैरे त्याचा तरी अभिषेक तुम्ही छोटासा अभिषेक स्वामींना घातला पाहिजेत. देव तसेच न पूजता तसेच पारुशे देव ठेवायचे नाहीत, याचा तुम्हाला देवदोष लागू शकतो. ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट काय आहे, तर दुसरी गोष्ट आहे की देवाला नित्यनियमाने, स्वामींना नित्यनियमाने नैवेद्य दाखवायचा. मग तो नैवेद्य काय असावा, तर तो नैवेद्य काहीही असू शकतो. तुम्ही जे खाणार असाल, तुम्ही जे तुमच्यासाठी जे बनवता त्यातलंच थोडंसं वाटीत स्वामींना नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला जर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम जमत नसेल तर ऍटलिस्ट संध्याकाळी तुम्ही जो स्वयंपाक बनवता सर्वांसाठी त्यातला थोडासा नैवेद्य तुम्ही स्वामींसाठी ठेवू शकता. आपण उपाशी नाही राहत तर आपल्या घरातली स्वामींची मूर्ती आपण उपाशी का ठेवायची, स्वामींचा फोटो आपण उपाशी का ठेवायचा.
ते आपल्याला म्हणणार आहेत का की मला नैवेद्य दाखव? आपण आपल्या भक्तीपोटी, आपल्या स्वामींच्या प्रेमापोटी आपण स्वामींना रोज नैवेद्य दाखवला पाहिजेत. ही महत्वाची गोष्ट तुम्ही अजिबात विसरायची नाही. तुम्ही काहीही बनवा, ऍटलिस्ट खडी साखर जरी स्वामींपुढे ठेवली, दूध साखर जरी स्वामींपुढे ठेवलं, हे खूप चांगलं, सर्वात प्रिय स्वामींना. जे तुम्ही बनवता ते तुम्ही काय साखर ठेवा. तुमच्याकडे जर काही नसेल एखाद्या दिवशी ठेवण्यासाठी तर तुम्ही साखर म्हणून नैवेद्य ठेवू शकता, पण रोज स्वामींना नैवेद्य ठेवला पाहिजे. ही दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट, तर तिसरी गोष्ट आपल्याला काय, नित्यसेवा. तिसऱ्या गोष्टीमध्ये नित्यसेवा ही रोजची झाली पाहिजे. मग नित्यसेवेमध्ये काय येतं, तर नित्यसेवेमध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. तर तुम्ही म्हणता 11 माळी आम्हाला वेळ नाही मिळत किंवा आमचं एवढं जमणार नाही आम्हाला किंवा काय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक माळ पण विश्वासाने अंतर्मनापासून तुम्ही एक माळ तरी स्वामींच्या मंत्राची केली पाहिजे. आणि एकदा तारक मंत्र म्हणायचं. आणि एकदा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तारक मंत्र म्हणताना काय करायचं, त्याचं दोन्ही आपल्या स्वामींची सेवा पण होते आणि ते तारक मंत्र म्हणताना आपल्याला एका ग्लासात पाणी घ्यायचंय आणि उजवा हात त्या पाण्यावर ठेवायचा ग्लासावर आणि आपल्याला मनापासनं अंतर्मनापासनं तारक मंत्र म्हणायचंय. आणि ते पाणी आपण आपल्यासाठी वापरू शकतो, आपल्या मुलांना, आपल्या मिस्टरांना, आपल्या घरातले जे सासू सासरे कोण आपल्या घरात असतील, कोण आजारी असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्याला तुम्ही ते पाणी देऊ शकता. म्हणजे तोही उपयोग त्या पाण्याचा होऊ शकतो. इतकी ताकद आहे ना तारक मंत्राच्या पाण्यामध्ये, तुम्ही करून बघा. आपले गुरुमाऊलींनी दिंडोरीच्या ज्या पुस्तकामध्ये नित्यसेवेमध्ये पण सांगितलेलं आहे, गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेलं आहे की तारक मंत्रासारखी पावर कशातच नाही. हे तारक मंत्राचं पाणी तुम्ही नक्की स्वतःसाठी तयार करा, आपल्या फॅमिलीसाठी तयार करा. आणि दुसरं काय करायचं नित्यसेवेमध्ये, एक 11 माळी स्वामी समर्थांचा जप किंवा एक माळी स्वामी समर्थांचा जप, तारक मंत्र म्हणायचं. आणि तिसरं जे आपले स्वामी चरित्र सारामृत आहे त्याच्यातले 3-3 अध्याय रोज वाचायचे. म्हणजे एक आठवड्यामध्ये आपलं पूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होईल. 3-3 अध्याय तुम्ही म्हणता 3-3 अध्यायच का वाचायचे, तर हे 3 अध्याय म्हणजे आपलं भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ असतो. ते कसं, तर ते असं की भूतकाळामध्ये आपल्या हातून काहीही वाईट झालं असेल, कोणाबद्दल वाईट झालं असेल, आपलं काहीतनं पाप झालं असेल किंवा आपल्यामुळं कोणाचं वाईट झालं असेल, नुकसान झालं असेल, तर ते भरून काढण्यासाठी. आणि वर्तमान काळ, तर वर्तमान काळात आपले जे येणारे दिवस, आपले जे चांगले दिवस, आपले जे चालू दिवस आहेत ते चांगले जावे, आपल्या हातनं वाईट कर्म होऊ नये, आपल्या हातनं सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या, हेसाठी वर्तमान काळ. आणि भविष्य काळात म्हणजे भविष्यकाळ म्हणजे भविष्यात आपल्यावर कोणतंही वाईट संकट नाही यावं, भविष्य काळात आपल्याकडनं कोणाचंही वाईट नाही व्हावं, ह्यासाठी भविष्यकाळ. असे 3 3 3 अध्याय 3 आपल्याला रोज वाचायचे आहेत. एक सप्ताहामध्ये आपल्याला पूर्ण सारामृत पूर्ण करायचं आहे.
तर मित्रांनो, चौथी सेवा काय आहे? तर चौथी सेवा आहे स्वामींचं ऐक्य मंत्र. ऐक्य मंत्रामध्ये एवढी पॉवर आहे ना की ते ऐक्य मंत्र तुम्हाला कोणत्याही स्वामींच्या दिंडोरीच्या नित्यसेवेमध्ये पण मिळेल किंवा तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तरी ऐक्य मंत्र तुम्हाला स्वामींचा नक्कीच मिळेल. तर ऐक्य मंत्र काय म्हणायचं, का म्हणायचं? तर मित्रांनो, बऱ्याच घरामध्ये हा प्रॉब्लेम असतोच की त्या घरात तंटा, वादविवाद नवरा बायकोंचे असतात, सासू सासऱ्यांचे असतात, बहिणी बहिणींचे असतात, भावा भावांचे असतात, लहान मुलांचे एकमेकांचे भांडण होत असतात. असं वातावरण बऱ्याच ठिकाणी असतं. तर तुमचे जे वाईट विचार, जे तुमच्या घरात निगेटिव्ह प्रकार जो घडत असतो, सकारात्मकता तुमच्या घरामध्ये नाही, वादविवाद मोठ्या प्रमाणात तुमच्या घरात होतं, तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ऐक्यमंत्र हा म्हटलाच पाहिजे. ऐक्य ह्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. ऐक्य म्हणजे सगळं एकत्र बांधून ठेवायची ताकद स्वामींच्या ऐक्यमंत्रामध्ये आहे. सगळ्यांना एकत्र बांधून ठेवायची ताकद ऐक्यमंत्रात आहे. तर तुम्ही हा ऐक्यमंत्र नक्की बोला. 5-10 मिनिटं पण नाही लागणार, पण तुम्ही नक्की हा ऐक्यमंत्र घरामध्ये बोला. तुमच्या घरात नक्की सगळ्यांचे मनात सगळ्यांचे स्वभाव चेंज होणार आणि आपोआपच सगळ्यांना एकत्रित राहण्याची ताकद ऐक्यमंत्रामध्ये असते. तसेच मित्रांनो, पाचवी सेवा कोणती आहे? तर पाचवी सेवा अशी आहे की श्री सुक्तम. आपल्या श्री महालक्ष्मी देवीचं श्री सुक्तम तुम्ही सकाळ संध्याकाळ ज्याही वेळ तुम्हाला जमेल त्यावेळी तुम्ही घरामध्ये म्हटलं पाहिजे. अगदी 5 मिनिटाचं श्री सुक्तम असतं. ह्या श्री सुक्तममुळं तुमचं वैवाहिक, शारीरिक आयुष्य, वैवाहिक आणि संपत्ती, तुमच्या घरात आर्थिक संपत्तीबाबत जर काही नुकसान होत असेल, जर कमतरता भासत असेल, आर्थिक नुकसान होत असेल, आर्थिक कमतरता भासत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टी मला हव्यात पण त्या गोष्टी मला घेता येत नाहीत, आर्थिक चणचण जाणवत असेल, तर तुम्हाला श्री महालक्ष्मी देवीचं श्री सुक्तम श्रवण तरी केलं पाहिजेत किंवा पठण तरी तुम्ही केलं पाहिजेत. मोस्टली तुम्ही पठणच करा, श्रवण केलं तरी चांगलं आहे, त्याचा पण फायदा होतो. घरामध्ये तुम्ही श्री सुक्तम लावू शकता, तुम्हाला बोलायला जमत नसेल तर तुम्ही लावू शकता. अशा 5 प्रकारच्या सेवा तुम्ही नित्यसेवेमध्ये नक्की स्वामींच्या करा, बघा तुम्हाला चांगला फरक नक्कीच पडेल. 11 माळी जप नाही जमला तर 1 माळी जप तुम्ही नक्की करा. फक्त विश्वासाने आणि अंतर्मनापासून तो स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप तुम्ही 1 माळी करायचा आहे. मग इतर वेळेस तुम्ही काहीही काम करताना, भांडी घासताना, स्वयंपाक करताना, कपडे धुताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनामध्ये म्हणतच असतो. त्यामुळे ती एक मोठी सेवा आपल्याकडनं होत असते. काय पाहिजे स्वामींना आपल्याकडनं? आपल्याकडनं काही नाही पाहिजे स्वामींना. फक्त जे पण करताल ना तुम्ही माझं नाव घ्या, फक्त मनापासून घ्या, असं स्वामींना हवं असतं.
माझ्या घरामध्ये पण स्वामींचा फोटो आहे, माझ्याकडे पण स्वामी म्हणजे स्वामी माऊली माझ्याकडे म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या घरात, ज्याच्या घरात स्वामींना इच्छा आहे त्या घरात स्वामी माऊली जातात. तर ते आपल्या घरामध्ये काय येतात? तर ते आपल्या घरामध्ये त्यांना असं वाटत असतं की आपल्याकडनं त्यांची सेवा झाली पाहिजे आणि ती जर सेवा नाही झाली तर याचा त्रास आपल्यालाच होणार आहे. स्वामी माऊली स्वतः कुठल्या ना कुठल्या गोष्टीने आपल्याला हे जाणून देतात की तू चुकतेस, तुझ्याकडनं माझी सेवा होत नाही, काय ना काहीतरी संकेत ते देतात. मग त्यातनं आपण सावरलं पाहिजे, ते आपल्याला कळलं पाहिजे की माझ्यातनं चूक होतीये, मी स्वामींच्या सेवेत कुठंतरी कमी पडतीये. जेव्हा स्वामी माऊलींचा फोटो आमच्या घरामध्ये आला तर तो एका मठामधनं माझ्या मिस्टरांना गिफ्ट केला गेला. तर तो फोटो घरामध्ये आल्यानंतर, स्वामी माऊली माझ्या घरामध्ये आल्यानंतर मला 13-14 वर्षानंतर माझी मुलगी झाली. स्वरा माझा स्वामी माऊलींचा आशीर्वाद आहे. जर तो फोटो माझ्या घरात आला तर सेवा माझ्या हातनं स्वामींची झालीच पाहिजे. ते जर माझ्या हातनं झालं नाही तर असे काही संकेत स्वामी माऊली मला देतील की मला जाणून देतील की तू तुझ्या सेवेत कुठेतरी कमी पडतेस, तू तुझ्या नामस्मरणात कुठेतरी कमी पडतेस. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या घरात जर स्वामी माऊलींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही ह्या 5 सेवा नक्की करा. नक्की तुमची नाव पहिल्या तीरावर स्वामी घेऊन जातील. तुमच्या जेही तुमच्या मागचे संकट आहेत ते सगळे स्वामी माऊली तारून टाकतील. तुम्हाला सगळे सुखाचे दिवस नक्की येतील, एवढं लक्षात ठेवा. जे पण करताल विश्वासाने आणि अंतर्मनापासून करा स्वामींची सेवा, बघा तुम्हाला नक्की याचं फळ मिळेल. माऊली सगळं करून घेतात, माझं मी काही नसतं, जे असतं ते स्वामींचं असतं, स्वामी माऊली करून घेतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.